आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
ओंकार उदावंत यांच्या वतीनं स्नेहसंवाद मेळावा मिसळ पार्टीचं आयोजन. प्रभाग क्रमांक पंधरा येथील सामाजिक कार्यकर्ते ओंकार गोरख उदावंत हे नेहमीच सामाजिक क्षेत्रात सक्रिय असतात. पण सामाजिक सेवेचं कार्य करताना सामान्यांच्या अडचणी जाणून घेण्यासाठी आपल्या ज्येष्ठ अनुभवी समाजसेवकांचा सल्ला आणि मार्गदर्शन घेणं तितकंच गरजेचं आहे, तितकंच त्यांच्याशी संवाद साधण्याची देखील आवश्यकता आहे. आणि ह्याच जाणीवेतून ओंकार गोरख उदावंत यांनी सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत प्रभाग क्रमांक पंधरा येथील नागरिकांसाठी मिसळ पार्टी आणि संवाद मेळाव्याचं आयोजन केलं. या प्रसंगी उपस्थित असलेल्या मान्यवरांचे शाल आणि पुष्प गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. तसेच मेळाव्यास आलेल्या बूथ युवा फाउंडेशनतर्फे ओंकार गोरख उदावंत यांचं देखील अभिनंदन करण्यात आलंय. या प्रसंगी नाशिक शहर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे शहराध्यक्ष गजानन नांदा शेलार यांच्यासह माजी नगरसेवक संदीप लेंडकर, तसेच मयूर अलंकार या दालनाचे संचालक राजेंद्र भाऊ शहाणे, भाऊसाहेब सोनवणे, निर्मला कॉलनी ज्येष्ठ नागरिक संघ अध्यक्ष सुवर्णकार समाजाचे सामाजिक कार्यकर्ते गजूभाऊ घोडके, वाहतूक सेनेचे बाळासाहेब पाठक, मिलिंद भालेराव, रोशनभाऊ शिंदे, भागवत पाठक, माजी नगरसेविका अर्चनाताई थोरात, भाऊसाहेब सोनवणे, अझीम सय्यद, मंडलिक ज्वेलर्सचे संचालक संजय मंडलिक आणि सर्व राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर आणि प्रभाग क्रमांक सतरा येथील महिला, ज्येष्ठ नागरिक, युवक टाकळी रोडवरील शहनाई लॉन्स येथे ओंकार उदावंत यांच्या स्नेहसंवाद मेळावा आणि मिसळ पार्टीसाठी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
येथे आपण मिसळ पार्टीचा कार्यक्रम आज आयोजित केला होता. त्यानिमित्ताने सर्व पक्षीय आणि सर्व ब- द्वारकेतील नागरिक यांनी उत्स्फूर्त उत्स्फूर्त प्रतिसाद प्रतिसाद दिला. त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो.
या ठिकाणी अतिशय आनंद होतोय की ओंकार उदावंत या समाज सेवकासाठी, या आमच्या मित्रासाठी हजारोच्या संख्येने या ठिकाणी पब्लिक मतदार अ, अ, स्नेहसंमेलनाचा उपभोग घेण्यासाठी इथं आलेले आहेत. त्याला तो एक आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी ते आलेले आहेत आणि मी ओमकारला या ठिकाणी शुभ आशीर्वाद देतो, शुभेच्छा देतो की त्यांनी नक्कीच या लोकांचे मन धरून राहावे, या लोकांमध्ये मिक्स व्हावे. याचं काम अगोदरपासून आहेच, पण ते काम अजून पुढे वाढवावं. नगरसेवक ह्या रूपाने त्यांनी ह्या जनतेची सेवा करावी, त्याला मी खूप खूप शुभेच्छा देतो. आमच्या लाड सुवर्णकार संस्थेच्या वतीने, त्र्यंबकेश्वर लाड सुवर्णकार संस्थेच्या वतीने, अखिल भारतीय लाड सुवर्णकार संस्थेच्या वतीने आम्ही सर्वजण त्याच्या पाठीशी उभे आहोत आणि निश्चितच त्याला त्याच्या इलेक्शनमध्ये आम्ही मदत करणार आणि सर्वानुमते बहुमताने त्याला निवडून आणणार अशी मला मी आपल्या सर्वांना खात्री देतो. त्याला परत एकदा शुभेच्छा देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
शिवसेनेच्या माध्यमातून गेल्या पंधरा वर्षापासून समाजकारण आणि समाजाची सेवा करणारे तरुण शिवसैनिक, शिवसेनेचे पदाधिकारी मान्य ओंकार भाऊ उदावंत यांनी आज स्नेह मेळावा ठेवलेला आहे. गेल्या काही वर्षांपासून अनेक राजकीय घडामोडी घडल्या, याच्याही पुढे घडतील, पण ते एक आझाद शत्रू व्यक्तित्व कसं आहे म्हणजे राष्ट्रवादीचे अध्यक्ष आदरणीय गजानन शेलार असतील, रोशन भाऊ शिंदे असतील, आमचे धर्मवीर गजूभाऊ घोडके, सर्व पक्षीय मित्रांनी त्यांना अजून शुभेच्छा दिलेल्या आहे आणि नक्कीच त्यांच्या पुढील वाटचालीस या तरुणांचं जर बघितलं तुम्ही, आजकाल माणसं लोकांना भाड्याने आणावे लागतात, पण उत्स्फूर्तपणे त्यांच्या मागे आज सर्व वार्ड क्रमांक पंधरामधले सर्व नागरिक आणि तरुण महिला भगिनी सगळ्या आलेल्या आहेत. नक्कीच त्यांची वाटचाल आणि काम अतिशय स्तुत्य आहे आणि असंच त्यांनी राजकारणात पुढे येऊन समाजसेवा जी ते करताय त्याचा वसा त्यांनी कायम ठेवावा. इलेक्शन लढणं आणि निवडून येणं या दोन गोष्टी वेगळ्या असतात, पण आज जे लोकाभिमुख नेतृत्व तुम्ही तयार केलेलं आहे ओंकार भाऊ, त्याच्या पुढच्या वाटचालीस माझ्याकडनं मी खूप खूप शुभेच्छा देतो.
यांच्या माध्यमातून स्नेह मेळावा या ठिकाणी ठेवलेला आहे. स्नेह मेळाव्याच्या माध्यमातून या ठिकाणी मंचावर जर का बघितलं तर सर्वच पक्षाची नेते मंडळी या ठिकाणी ओंकारच्या या स्नेह मेळाव्यास आले होते. याचा अर्थ असा का ओंकार हा एक चांगला कार्यकर्ता, नेता, चांगला समस्या सोडवणारा एक चांगला नेतृत्व या परिसरामध्ये नव्याने उदयाला येत आहे. त्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये निश्चितपणे द्वारका परिसर तसा खूप सुशिक्षित आणि सुसंस्कृत आहे. त्यामुळे ओंकार ओंकारसारख्या एका इच्छुक उमेदवाराला निश्चितपणे या ठिकाणी प्रतिसाद चांगल्या पद्धतीनं मिळेल याच्याबद्दल माझ्यामध्ये शंका नाही. एक ओंकार उदावंत निश्चितपणे या ठिकाणी त्यांचा उदय होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आमचे आधारस्तंभ बाळासाहेबजी पाठक, सुवर्णकार समाजाचे आमचे नेते मयूर अलंकार, आमचे पुतणे ओंकार उदावंत. ओंकार उदावंत यांनी या ठिकाणी अतिशय महत्त्वाच्या सुंदर असं मिसळ पार्टी ठेवलेली आहे. आणि मिसळ पार्टी ठेवत असताना तिथे फोटो पाहिला तर तेव्हा एक कुठंतरी कुणकुण वाटली का ओंकार दादाला इलेक्शनला उभं राहायचं आहे. आणि आत्ताच गजाननांनी पण सांगितलं का एखाद्याला उभं राहण्यासाठी जर का आपण हे केलं तर तीन महिन्यामध्ये तो संपून जातो.
म्हणून ओमकार दादाला एकच सांगेल का इलेक्शन, राजकारण, समाजकारण करत असताना सर्वांना एकत्रित करा, सर्वांसमोर जात असताना प्रामाणिक त्यांचे प्रश्न सोडवा. या ठिकाणी अनेक इच्छुक लोक आहात, परंतु कोणाशी वादविवाद न करता सर्वांशी प्रेमाने घ्या. तुम्ही जर का खरोखर कामामध्ये चांगलं काम केलं, समाजसेवा केली, लोकांच्या अडीअडचणीला धावलात तर निश्चितच आपण निवडून याल. आमच्या सुवर्णकार समाज, आमच्या हिंदू सकल समाज, काठेगल्ली मित्र परिवार यांच्या सर्वांतर्फे आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो आणि निश्चितच आजपासून तुम्हाला काम करावं लागणार आहे हे निश्चित आहे. तुम्हाला थोडासा म्हणजे पूर्णच वेळ मी तर म्हणेल काय येणाऱ्या दोन चार महिन्यामध्ये तुम्हाला भरपूर काम करावं लागणार आहे आणि निश्चित आपण काम कराल असे आम्ही आवर्जून सांगतो. जय श्रीराम.
Arvachin Maharashtra, संजय हिरे, नाशिक.